तुला शिकवीन चांगला धडा या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते की अक्षरा अधिपतींना भेटून घरी गेलेली असते. त्यांच्यामध्ये वाद झालेला असतो आणि ती घरच्यांना सांगत असते की अधिपती भेटले पण भांडण झालं. त्यानंतर अक्षराची आई म्हणते की एवढ्या दिवसानंतर भेटले आणि भांडले. त्यानंतर तिथे अक्षराचा मित्र असतो, तो म्हणत असतो की काय गं, कसा माणूस आहे तो आणि त्याच्याशी कसा संसार संसार करणार आहेस तू. त्यावेळेस अक्षरा खूपच रागाला गेलेली असते आणि त्याला म्हणत असते की तू या सगळ्यामध्ये पडू नकोस, माझा संसार आहे, माझा आयुष्य आहे, माझा नवरा आहे, तू यामध्ये पडायची काही गरज नाही. तर इकडे अधिपती भुवनेश्वरीला बोलत असतो की मग असं कशाला वागतात त्या? तर भुवनेश्वरी म्हणते की कारण त्यांचं सुख आता ह्या घरात राहिलेलं नाही आणि अधिपती तिचं ऐकत असतो असं आपल्याला पाहायला भेटते. तर अक्षरा मात्र खूपच रागाला गेलेली असते, खूप पॅनिक झालेली असते असं आपल्याला पाहायला भेटते. असेच अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.